नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. आज इंडिया स्पोर्ट्सच्या वतीने वैराग येथे राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. वैराग येथील इंडिया स्पोर्ट्सच्या वतीने वैराग येथे राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार आज रोजी सायंकाळी 7 वाजता प्राथमिक शाळेच्या मैदानावर ही स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेसाठी लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन मंत्रालय सहसचिव संतोष पाटील यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक कुंदन गावडे हे आहेत. तर या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन अध्यक्ष अहमद शेख, उपाध्यक्ष बाबासाहेब माने, सचिव प्रतापसिंह बाबर यांनी केले आहे. सहभागी होणारे संघ अमरावती, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोरेगाव, दानवाड, पुणे, जेजुरी, बारामती, धाराशिव, लातूर, बीड, सोलापूर सिटी, सोलापूर पोलीस शहर 60 ते 70 संघाची नोंद झालेली आहे.